तर नमस्कार मित्रांनो, sciencepark 2मध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीला आम्ही आलो ऑटोमोबाईल सेक्शनमध्ये आणि इथेच दिसते सगळ्यात जुने इंजिन, अगदी वाफेवर चालणारे इतिहासातलं पहिलं स्टीम इंजिन आपल्यासमोर उभं होतं आणि त्याच्याजवळ उभं राहिल्यावर एकदम जुन्या काळात गेल्यासारखं वाटत होतं. यानंतर वेगवेगळ्या गाड्यांच्या डेमो इंजिन होते. इंजिन कसं काम करतं, पिस्टन कसे हलतात, फ्युअल ते पॉवर हा प्रवास कसा होतो, हे सगळं स्वतः हाताळून अनुभवलं.
हा, दाखवा. हायड्रोलिक, हा.
तो ये है रेवा. आणखी एक जबरदस्त ॲट्रॅक्शन हा 3D movie show. चष्मा लावून बसलो आणि सगळं लिटरली डोळ्यांसमोर उडू लागलं. विज्ञानाचे कन्सेप्ट, स्पेस, एक्सपेरिमेंट सगळं खूप इंटरॅक्टिव्ह पद्धतीने दाखवलं जात होतं. नेक्स्ट आपण आलो एनर्जी सेक्शनमध्ये. येथे वेगवेगळ्या प्रकारच्या ऊर्जेवर छोटे छोटे पण खूप समजण्यासारखे एक्सपेरिमेंट दाखवले जातात. सौर ऊर्जा, वारा ऊर्जा, यांत्रिक ऊर्जा, चुंबकीय ऊर्जा. प्रत्येक एक्सपेरिमेंट आ हा हा एकदम हँड्स ऑन होता. मुलं तर इकडे लिटरली दिवसभर एन्जॉय करू शकतात. काचेची जादू, इथे फक्त तुमची मान दिसते आणि बाकी शरीर गायब. <laughs> एकदम मॅजिक नाही तर काय. मिरर इल्युजन इतका परफेक्ट होता की एक सेकंद तरी वाटलं, अरे खरंच गायब झालो की काय. हा अनुभव आमच्यासाठी सगळा युनिक होता. वेगवेगळे असे काचेचे प्रकार बघून आपलं प्रतिबिंबसुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने आपल्याला दिसायला आणि अनुभवायला मिळतं. खरंच सायन्स म्हणजे खूप मॅजिकलच आहे. तर मित्रांनो, असा होता हा SciencePark PCMC Part 2चा धमाल व्लॉग. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.